मित्रांनो, जे पेडगावचं आदत मैदान झालं, महाराष्ट्रभरातून आदत जे वासर आले होते, यामध्ये एक नंबरचा मानकरी भेटलेला आहे आपल्याला. ओळख सांगा दादा.
माझं नाव सुनील राठोड, राहणार पोखरी, छत्रपती संभाजीनगर.
होय, काय नाव आहे याचं?
याचा देवा.
देवा. बर, आता कसं महाराष्ट्रभरातून इथं बैल येतात आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं ह्या मैदानावर. तर इकडं येण्याचं नियोजन कुणी केलं की आपण पळायला जाऊ इकडं?
आमचे मित्र आहे अमित शेठ भाडळे, प्रज्वल शेठ आणि हेच आमचे सहकारी आहे. त्यांच्या बोलण्यावरून आम्ही इथे येतोय.
हां, बर.
हा,
आणि विशेष म्हणजे तुम्ही एक सरकारी नोकरदार आहे, सांगा काय करता तुम्ही?
मी महाराष्ट्र पोलीस आहे. पोलीसमध्ये 2018 म्हणजे 7 वर्ष सर्व्हिस हां झालेली आहे माझी.
होय, बर. आत्ता कुठं पोस्टिंग आहे?
आता हेडक्वार्टरला आहे छत्रपती संभाजीनगरला.
हे वासरू पहिलंच आहे का याच्या अगोदर नाद होतं?
नाही, याच्या अगोदर आपल्याजवळ 2-4 बैल वासरं गेले.
होय.
हां, आम्ही आमचे मित्र चिमण्या बैलाचे मालक अमित शेटना वादळ नावाचा खोंड दिलेला आहे.
हां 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 हां, ते तुमचं आहे.
हां, हो, तो माझाच आहे.
बरं, आता कसं आहे मला सांगा की म्हणजे खरेदी तर कुठून केलेली आहे ती सांगा पहिल्यांदा. खरेदी कुठली आहे ही तुमची?
खरेदी हा माझ्या मित्राकडूनच घेतला होता 2.5 लाख रुपयाला.
हां,
8-9 महिन्यापूर्वी 2.5 लाख रुपयाला घेतला होता वासरू.
बर. शिकवलं कुठल्या बैलाने?
शिकवला आता वेगवेगळे पायरे राहते आमचे, समजा याच्यात आमच्या गावातले समजा आणखी दुसरे काही मित्राचे त्यांचे पायऱ्यात पळतो समजा.
हां हां, बर. आता कसं शिकवलं ठीक आहे, पण त्याच्यानंतर विषय असतो पैऱ्याचं. तर ही पैऱ्याचं नियोजन कोण बघतं?
पैऱ्याचे नियोजन अमित शेठ आहे, प्रज्वल शेठ आहे, त्याच्यानंतर आमच्या असद भैया आहे.
हां
म्हणजे ते आज नाही आमच्यात, म्हणजे घरी येते,
हां,
आले नाही ते.
आले नाही ते <laughs> आमच्यात आले नाही घरून, त्यांना काही काम होतं घरी, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही.
आता एवढा मोठा विजय आणि अख्ख्या महाराष्ट्रात तो विजय जाणार, अख्ख्या गेलेला आहे, चर्चा होणार, तर कशा पद्धतीनं एक आनंदाचा क्षण आहे.
हां,
आपण ह्याच्यासाठी वासरू घडवत असतो. आज एक नंबरचं पारितोषिक घेतलेलं आहे वासरानं.
हो, खूप आनंद होतोय. हिंदकेसरी मैदान आमची खूप इच्छा होती की समजा गाडी गुलालात राहो अशी आमची इच्छा होती. सेमी झाल्यावर आमच्या चिमण्याने एक नंबर करावा आणि याने 2 किंवा 3 बी केला तर चालतं.
एवढं प्रेम आहे मित्रांनो ह्याच्यासारखा, म्हणजे आपण म्हणू की असा ॲटिट्यूड किंवा असं मन पाहिजे आपल्या बैलानं एक नंबर नाही दुसऱ्याच्या बैलांना व्हावं.
हो,
मी पहिल्यांदाच बघतोय की असं एक नंबर घेऊन तुम्ही म्हणताय. गाडी कमालीची पळाली. जाकी कोण होतं?
ज्या की आमचे छोटूबाई, हां, छत्रपती संभाजीनगरचे जे म्हणजे आतापर्यंत सगळे गाड्या तेच आणतायत.
बर.
बर, मी आता सगळ्यात महत्वाच्या पैलूकडे जातो, जिथनं बैलगाडी ची सुरुवात होते. सुटी मेकर, तुम्ही सुटी केली होती.
नाही, आमचे सागर भाऊ.
सागर,
सागर, सागर, सागर इकडे.
सुट्टी मेकर, सुट्टी मेकर आहेत निखिल आहेत, महाराष्ट्राला परिचित आहे.
निखिल भाई.
आता कसं माहिती आहे का, जेव्हा सुरुवात होते त्यावेळेसच आपल्याला कळतं की हा वेगळा बैल आहे ना, अर्धी लढाई तिथं जिंकते. काय सांगले या वासराचं वैशिष्ट्य काय? अनेक महाराष्ट्रातली बैल सोडताय.
वासराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पहिल्यापासूनच वासरू पळतंय त्यांच्याकडे. मी लय दिवस झालं बघतो या. आकाश भाऊंचा फोन आलता रात्री मला, ती म्हणले बैल सोडायला लागते आपली गाडी ही. रात्री फोन आलता त्यांचा. तर सकाळीच आम्ही गट काढला तेव्हाच म्हणलेलं ही गाडी कुठल्या जरी कडवू लागली तर ही गाडी एक नंबर करणार, कारण तो बैल दोन्ही खांद आतला होता आणि ह्यो काय दोन्ही खांद आतला बैल आणि तो बाहेरला होता, त्यामुळे गाडी एकजुटीनं पळत होती.
बर
हाणायची पण लय गरज लागत नव्हती गाडीला.
बर, आता यांच्याकडे जातो. तुम्ही त्याच्याबरोबर काय करता? सांभाळ करायचा का?
सुट्टी ड्रायव्हर, ड्रायव्हर.
हा,
ड्रायव्हर
नाही, ड्रायव्हर आहे मी.
ड्रायव्हर आहेत का? ड्रायव्हर आहेत. तिथं तुम्ही दूरकरी आहात, तर तिकडे कशा पद्धतीनं ह्याचं स्पीड आहे, ह्याचं विक्रम आहे ती सांगा.
याचा स्पीड काय, जे आज इथं लावली त्यानं स्पीड त्याचीच गतीनं तिथं पण पळतो तो.
तिकडे काय विक्रम आहेत, किती वेळा ते विजेता झालेला आहे?
इकडं म्हणजे बिनजोडला तो अजून पडला नाही कोणाकडून.
बरं, अजून पराभूत नाही.
नाही.
वाह वाह. तुम्ही काय सांगाल, एवढा मोठा विजय,
आनंद आहे ना साहेब.
आनंद तर असणारच की.
नाही म्हणजे जे मनात अपेक्षा होती ती आज बैलांनी साध्य केली.
किती किलोमीटरवरून आला होता?
बैल 350 किलोमीटर आला, 450 झालं.
बर, आणि इथं कुठं थांबला होता कोणाकडं?
इथं आमचे मित्र आहे फलटणचे कमलेश फौजी, त्यांना मी एक फोन केला की फौजी आपला बैल येतोय तर एक 3 दिवसासाठी चांगली मदत करा.
हा हा,
तर फौजीने एकदम घरासारखे आपल्याला हे केले.
बर. कोण कोण ह्याचा सांभाळ करतं महत्वाचं ते सांगा.
सांभाळ म्हणजे आपले सुनील भाऊ आहे, ते ड्युटीला असते, पण त्यांच्या घरी वडील आहे, त्यांचे मी भाऊ आहे गुलाब भाऊ, हे सगळे बैलाचा सांभाळ करते व्यवस्थित.
हा हा, जाता जाता सांगा, आदतमध्ये यश मिळवायचे, आदतमध्ये गुलाल घ्यायचे, एक मार्गदर्शन तुम्हाला करायला लावलं तर कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत ही सांगा. आज एक नंबर पेडगावचं घेतलेलं आहे, काय सांगाल कशा पद्धतीनं आदत मैदानात यश मिळवावं सांगा.
यश म्हणजे आपल्या बैलाची सगळ्यात पहिले प्रॅक्टिस, आपल्या कोण कितपत पळतोय तिकडं ती सगळी तयारी करूनच आपण इथपर्यंत आलं पाहिजे. आता आम्ही 1 वर्षापासून वासराची तयारी करतोय. वासराच्या आम्ही 10 बिनजोड केल्या आणि तिकडं पण आमची हरण्या आणि हीच देवाच गाडी पळत होती, तर त्यावर जी गाडी पळत होती हरण्यानी, तर त्या गाडीवरच आम्हाला अंदाज लागला की आपण पेडगावला काही ना काहीतरी या गाडीवर करणार.
तुम्ही भारी सांगितलं एक मुद्दा, कालही ज्याने एक नंबर केला ती गाडी रिपीट पडलेली होती, तशी ही हरण्याने ही गाडी तिकडे पडलेली होती.
हा, तिकडे गाडी ही बिनजोडला एक 4-5 शर्यत केल्या या गाडीनी, तर तिथं पण चांगल्या गाड्या वासरांनी केल्या.
चालेल चालेल, ऑल the best. हे मोठं यश आहे, असंच यश मिळवत राहा.
आणि या सगळ्याचं म्हणजे यश जातं ते आमचे अमित शेठ भाडळी जे चिमण्याचे मालक आहे, त्यांचं पण लय मोठं योगदान आहे या गोष्टीत.
हां, बरं.
बरं.
सकाळी बी एक दोन मिनिटासाठी दाखवलं होतं ह्या बैल की आज मैदानात आलेला आहे आणि आज आनंद होतोय की तो सकाळी दाखवलेला बैल आज गुलाल पात्र झालेला आहे. आणि नव्हे गुलाल पात्र नव्हे तर पेडगावचं जे आदत मैदान भरतं त्या मैदानात आपण म्हणू आदत हिंद केसरी भेटलेला आहे. देवाभाई बरोबर पळाला हरण्या. हरण्या कुणाचा आहे नक्की?
ते शुभम मगरचा आहे.
आमचं आहे शुभम रमेश मगर इकडं मुंबईला आणि इकडं पुण्याला, पुण्या भागात संदीपभाई माळी भोपर यांच्या नावानं पळतो बैल. का त्याने करार करेल बैलाला.
होय, हां हां, बर. पण बैल प्रॉपर कुठला आहे?
प्रॉपर जालना खरपुडी, जालन्यामध्ये खरपुडी आहे, 2 किलोमीटर तिथला बैल आहे.
हां, बर. मी असं ऐकलं की ही जोडी तिकडं अजिबात कोणाला पराभूत झाली नाही.
हा अपराजित बिनजोडला म्हणलं तर अपराजित जोडी आजपर्यंत ही गाडी पडेल नाही बिनजोडला यांची, हे दोघाची, देवाची आणि हरण्याची.
हो, होय. पण तिकडं कसं म्हणजे बिनजोड शर्यत तर ठीक आहे चालते का शंकरपट वगैरे तिकडं पळतं?
शंकरपट मुद्दा सांगितलं, शंकरपट म्हणलं तर ही ह्यो पिस्टन आणि हरण्या अपराजित जोडी होती आजपर्यंत, म्हणजे नंबर सलग नंबर घेतले आम्ही. अपराजित जोडी म्हणलं तर ही दोन्ही हरण्या.
पिस्टन आणि हरण्या तो पळायचा शंकरपटात आणि बिनजोडला देवाबाई आणि हा.
हा शंकरपटात आणि देवा. हा आणि अर्जुन बी पळेले आपला याचा ताईना घेतला ते अर्जुन, तो अर्जुन.
हो, म्हणजे सगळ्यांबरोबर पळालेला आहे हा.
हा बिनजोडला दादानं नियोजन केलं होतं, तिकडे पळेले मुंबईला.
हां हां, बर. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ती फेमस गाडी हाणल्यामुळं, फेमस किंवा आपण म्हणलो चांगली पळणारी जी गाडी पळाल्यामुळं हे यश.
यश आता आमचं खरं म्हणलं तर पहिलं मैदान हे, पहिल्याच मैदानात आलो आम्ही, पहिल्याच मैदानात मोठा गुलाल भेटला आम्हाला, कारण की खूप आनंद आहे आम्हाला. पहिल्याच मैदानात पहिल्याच गुलाल आमच्या बैलाचा,
तीन फेर कधी पळला नव्हता काय?
कधीच नाही तीन फेरे कधीच पळला बैल नाही आजपर्यंत. मैदानावर सुद्धा बैल आला नाही तीन फेऱ्याच्या.
हां हां,
पहिली वेळेस मैदानावर आला आणि मोठ्याच मैदानावर आला, डायरेक्ट एक नंबरचा क्रमांक.
डायरेक्ट हिंद केसरीचं एवढं मोठं मैदान. जास्त वेळ तुमचा घेत नाही आणि तुमची टीम असते. हा बैल आत्ता कुठं आहे पण?
आता कोराळ्यात राहतो दादागड.
कोरड. हा, संदीपभाई माळी यांचा फार्म हाऊस आहे तिथं.
हा फार्म हाऊसवर.
एका वर्षाचा करार आहे का म्हणताय?
हा एका वर्षाचा.
बर. मग आता जालनाला वगैरे कधी कसं काय?
जालन्याला जावं म्हणलं तर तेव्हा बैल तिकडं जालन्याला चालला जातो. जेव्हा मोठ्या मैदानातले समजा बिनजोड असली तर बैल इकडे येऊन जातो.
बैलात नियोजन कोण?
नियोजन दादाच करते, इकडं असलं दादा, तिकडं शंकरपट बस तिकडं आम्ही करतो.
बरं बरं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून ह्यांच्या पूर्ण टीमला आणि देवाभाईच्या टीमला, त्याच्यानंतर हरण्याच्या टीमला आम्ही शुभेच्छा देतो. जे आदतचं जे मैदान झालं पेडगावचं, त्यात एक नवी कोरी जोडी भेटलेली आहे, नवी कोरी बैलं भेटली आहेत. वासर, एक वासराचं नाव आहे देवाबाई आणि दुसऱ्याचं नाव आहे हरण्या. आणि विशेष म्हणजे जो बिनजोड प्रकार चालतो जालना साईडला, तर तिथं अपराभूत असणारी ही जोड पाहू शकता. जे पेडगावचं आदत मैदान आहे त्यात मिळाले तर दोन नंदी, देवाभाई आणि हरण्या. धन्यवाद.